खालचं
अरे खालचा खार घे भाऊ खार कोण खाईल माझा मग
घ्या बाबा घ्या लणे घ्या रे श्रीखंड
ठेव खाली ठेव खाली ठेव का बाजूला
ले रे भाऊ फाटेल अंडर पॅन्ट
फाटल अंडर पॅन्ट इथं काय अंडर पॅन्ट घेऊन आली तर अंडर पॅन्टचं काम आहे का
पडलं ना रे भाऊ.
काय पडलं तुझा इकडे हरामखोर नालाय कुठली
भाऊ आई आई आवडत नाही का मग लेंड खजूर खातो
लेंड खजूर तुझ्या राहू दे लेंड खजूर नाही पेंड खजूर म्हणतात त्याला हा व्यवस्थित बोल माणसासारखी बाई सारखी हा.
हा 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 असं सुया गे पोत गे दाबून गेल्या भाऊ दाबून
तू बाई आहे का चार पायची घोडी आहे?
काय बोलले मी काय बोलले मी दाबून नाही म्हणले मी दाबून म्हणले दाबून म्हणले तुला ऐकायला कमी येते मी दाबून म्हणले
दाबून घे
घ्या रे हलवा हग मावशी गो हग मावशी गो हग बाई हग बाई हग बाई हग बाई हग बाई हग बाई
मी हा घेऊ नो हा घेऊ नो हा घेऊ नो केव्हाचे जाऊन आगून आले ना मी का बरं हागायला राहिले मग?
हट. तुला ए तुला हगायचं बोलली का मी तुला काय दिसते काय फुटके आंधळे अगं हा बघ ना कोण दाढीवाला बोकडे आला अगं आला बरोबर माझ्या नाजूक हाताला धरलं माझा हात दाबतोय माझ्या हाताला कडकती ऐकू
आ, ए, ए. हो हा. कळलं. ओ, नो, आ, आ, ओ, नो, या या या
काय करते
मी तुला रडू लागते ना न मग
माझ्यासोबत तू पण रडते का तर आपण दोघी मायले की रडू हा? रडा ऐको
ओ आ ओ नो या या या
बुकू नको आवाज आवाज हात सोडणार
का पोरी हे भाऊ या पोरीची तुझी ओळख नाही पाळख नाही घेणं नाही देणं नाही उठणं नाही बटणं नाही हाय नाही ते नाही आला ना आला पोरीच्या हाताला धरलं अरे बाबा भाई माणसाला कुठे धरावं कसं धरावं हा धरण्याची जागा चुकणार रे बाबा तू तिना हात सोड सोड तिना हात सोडणार सोडणार आहे
हा. असं ना सोडू नाही सोडत मी. जा नाही नाही सोडणार हा
सोडत नाही सहा एक महिना तरी ठेव मग धर ना मग
हात सोडू हा सोडला हात ए, तर मग काय
मला मारितो.
ए, बाबा ओय, तुला सत्याला झाला तुझा ए तुला नेर चालताची खांद्यावर ए ओय, डोळे बिळे चालायचे नाही
सत्यानाश झाला त्या.
मावशी मला मारतो का? आता हात लावलीस तर तू हात त्याला ए हा?
काय करू हात लावू तुझ्या मावशीला हात लावू मावशीला काय करशील तू बघ हा मारलं ए ए, मारलं का?
आता हात त्याला मावशीला हात त्याला तू परत मारलं परत मारलं.